प्रभाग क्रमांक तीन मधून भाजप उमेदवारांचा प्रचार सुमंताई खाडे आणि रसिकताई यांच्या उपस्थितीत प्रचारात सहभागी होऊन मतदारांना आवाहन मिरजेतील प्रभाग क्रमांक तीन मध्ये भाजपने आता प्रचाराला सुरुवात केली आहे माजी पालकमंत्री आणि आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमंताई खाडे व रसिकाताई खाडे यांनी प्रभाग क्रमांक तीनमधील भाजप उमेदवारांच्या प्रचाराची धुरा सांभाळली तर प्रभागातील मतदारांना प्रभागातील आमदार सुरेश भाऊ खाडे कार्यसम्राट माजी नगरसेवक संदीप आवटी यांनी केलेल्या भरघोस विकास कामाच्या जोरावर प्रभागाच्या का सर्वांगीण विकासासाठी मतदारांना भाजप उमेदवारांना मतदान करण्याचे आवाहन सौ सुमंताई खाडे यांनी केलं आहे ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटे यांच्या नेतृत्वाखाली आणि कार्यसम्राट माजी नगरसेवक संदीप आवटे यांच्या नेतृत्वाखाली भाजपने या प्रभागात सर्वसामान्य अशा तीन भाजप कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली आहे मिरजेचे आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून या प्रभागात अनेक कोटींची कामे भाजपकडून करण्यात आली त्या विकास कामाच्या जोरावर भाजपने हा प्रभाग पिंजून काढण्यास सुरुवात केली असून प्रभागातील नागरिकांनी सुद्धा संधी पावटी याबाबत झालेल्या प्रभागाच्या कामाबाबत समाधान व्यक्त करत आपला पाठिंबा दर्शवला केंद्रात राज्यात भाजपचे सरकार त्यात आमदार ही भाजपचे त्यामुळे प्रभागाचा सर्वांगीण विकास हा भाजपकडून होणार असे प्रभागातील नागरिक सुद्धा पोचपावते म्हणून उमेदवारांना पाठिंबा देत सांगत आहे त्यामुळे या प्रभागात आता भाजपाचेच पारडे जड वाटत आहे तर प्रचारात भाजपने आघाडी घेतली आहे मी सर्व मतदार बंधूंना बहिणींना विनंती करते की भाजप पक्षाशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे तर तुम्ही सगळ्यांनी ती स सर्व वार्डमध्ये पूर्ण वार्डमध्ये तुम्ही सगळ्यांनी भाजपलाच मतदान करावं ही मी त्यांना विनंती करते आणि भाऊंची कामं सम भाऊंची कामं तर खूपच आहेत बापू आहे त्यांच्या जोडीला तर कामं ही चाललेलीच आहेत आणि उर्वरित कामं पण होतील तर भाऊंवर विश्वास द दाखवून जनतेने भावनावर विश्वास दाखवून कमळ या चिन्हापुढील बटन दाबून सर्व उमेदवारांना निवडून द्यावी ही विनंती करते धन्यवाद